सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी Santosh Shinde आपल्या सर्वांचं या सामाजिक विचारपीठावर मनपूर्वक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एका नराधमाचा एन्काउंटर झाला. खरं तर अक्षय शिंदे नावाच्या नराधमाने ज्या पद्धतीनं शाळेतील अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, महाराष्ट्रामध्ये त्या शाळेतील इतर विद्यार्थ्यांच्या पालकासह महाराष्ट्रामध्ये प्रचंड असंतोषाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. घटनाच इतकी भयंकर आणि दुर्दैवी होती की हजारोंनी लोक रस्त्यावर आले, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आले, शाळेतली सुद्धा आले. शाळेच्या विरोधात पालकांनी आणि संबंधित तिथल्या लोकांनी त्या शाळेच्या विरोधात आवाज उठवला आणि शाळेच्या विरोधात आवाज उठवल्यामुळं सरकारमधल्या लोकांनी लगेच ही सगळी लोक राजकीय हेतूनी प्रेरित होऊन आंदोलन करतायत अशा पद्धतीचं बेजबाबदार त्या ठिकाणी स्टेटमेंट देण्यात आलं. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये, जगामध्ये ज्यांचं लग्न झालंय त्या प्रत्येकाला कुणाला मूल असतं, कुणाला म्हणजे एखादा घटक असतो की ज्याला नसतं, परंतु मुलीचा बाप, मुलाचा बाप म्हणून, पालक म्हणून प्रत्येकजण जबाबदारीनं वागतात. जर एखाद्या दुर्दैवी घटनेची पालकांमधून उत्स्फूर्त प्रतिक्रिया जर आली तर तुम्ही त्याला राजकारण म्हणलं, हे उभ्या महाराष्ट्राने पाहिलं. पण ज्या नराधमाच्या विरोधात संपूर्ण महाराष्ट्र होता, त्याच्यानंतर सुद्धा बदलापूर प्रकरणाबद्दल मी बोलतोय, आणि त्याच्यानंतर सुद्धा महाराष्ट्रात अल्पवयीन मुलींच्या त्या अत्याचाराच्या घटना थांबलेल्या नाहीत. म्हणजे पुरुष प्रधान जी विकृती आहे पुरुषांमधली, जी काही लिंगपिसाट वृत्ती आहे ती अजूनही कायद्याचा धाक नसल्यामुळे उन उन्माद अवस्थेमध्ये आहे आणि कदाचित त्यालाच जरब बसावी म्हणून, कारण वेगळी वेगळी आहेत. अक्षय शिंदेचा एन्काउंटर झाला, तो केला, त्याच्याबद्दल कुणालाही वाईट वाटायची काही गरज नाही. म्हणजे माननीय न्यायालयाने निकाल दिल्याशिवाय खरं तर पनिशमेंट ही पूर्ण होऊ शकत नाही, शिक्षा ही पूर्ण होऊ शकणार नाही. आपल्या कायद्याचा देश आहे, कायद्याचं राज्य आहे. परंतु अशा नराधमांना वेळीच जर त्या ठिकाणी नाही शिक्षा झाली तर म्हणजे पुराव्यांमध्ये सुद्धा छेडछाड करून पुरावे नष्ट होऊ शकतात आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्याला न्याय मिळाला पाहिजे तो न्याय मिळत नाही. आता अक्षय शिंदेला ज्या पोलीस अधिकाऱ्यांनी गोळ्या घातल्या ते सग सगळं प्रकरण आता माननीय हायकोर्टामध्ये गेलंय आणि त्या मुद्द्यावर त्या ठिकाणी आपल्याला चर्चा करायची आहे. पण त्याच्या अगोदर अक्षय शिंदेच्या एन्काउंटरचं समर्थन किंवा म्हणजे चांगलं वाईट म्हणण्यापेक्षा पोलिसांनी ती विकृती ठेचली हे फार महत्वाचं आहे. माणूस मारणं किंवा शिक्षा देणं हे पोलिसांचं तसंही काम नव्हतं. फक्त पोलिसांनी जे काही आता स्टेटमेंट येत आहेत किंवा जी चर्चा केली जाते, मी माननीय कोर्टामध्ये जे काही चाललंय त्याच्याबद्दल चर्चा करणार नाही. फक्त जी पब्लिक डोमेनमध्ये आहे त्याच्याबद्दल आपण बोलूयात की जर त्यांनी खरंच पोलिसांवर त्या ठिकाणी गोळीबार केला असेल तर स्वसंरक्षणामध्ये अटक असताना सुद्धा तो जर इतका विकृत असेल तर कायद्यान्वये त्याला त्या ठिकाणी त्याचा एन्काउंटर करण्याचे पोलिसांनाच अधिकार आहेत. आता त्यांनी पोलिसांच्या सगळ्या हेतूबद्दल संशय घेतला जातो, तो चांगला वाईट आहे त्याच्यावर चर्चा होईल. पण मला असं वाटतं की आपण सगळी कायद्याची अभ्यास करणारी विद्यार्थी माणसं, कायद्याचा अभ्यासक म्हणून, त्याचा विद्यार्थी म्हणून खास करून मला असं वाटतं की मान कुठल्याही गुन्ह्याची पनिशमेंट न्यायालयांकडून होते, जनतेकडून होत नसते. जनता परत तोच कायदा हातात घेऊन ते म्हणजे लोकशाहीला मारक असं काम करू शकतात असं कायद्यातल्या काही ओळी सांगतात. पण या सगळ्या प्रकरणामध्ये महाराष्ट्रामध्ये जे बदलापूरचं प्रकरण घडलं, अक्षय शिंदेचा नावाचा आरोपी ज्याच्या कपाळावर कुंकू आहे, आता तो कुठल्या बैठकीला जातो किंवा तो कुठल्या विचाराला फॉलो करतो, तोच अक्षय शिंदे कुठल्या संस्थेवर काम करतो, ती संस्था कुठल्या विचाराची आहे, पक्षाची आहे, मग ह्यांची विचारधारा कुठली होती, किंवा आरोपी म्हणून अक्षय शिंदेला शिक्षा होणारच आहे, त्याची शिक्षा कोणच रोखू शकत नव्हतं. पण पुरावे जर गायब झाले असते आणि त्याच्याकडून जो काही भांडाफोड करण्याचा प्रयत्न झाला किंवा हे सगळं प्रकरण झाल्यावर म्हणजे त्या आपटे नावाच्या त्या शाळेच्या म्हणजे सेक्रेटरीनी किंवा संस्थेच्या अध्यक्षांनी किंवा शाळेच्या मुख्याध्यापकांनी जो म्हणजे अमानवीय कृत्य केलेलं आहे, म्हणजे त्यांनी आरोपीला वाचवण्यासाठी किंवा त्या मुलीचं त्यांना काही देणं घेणं नव्हतं, इतकं भयानक असताना ही सगळी लोक आता फरार झालीत. आपटे आता सही सलामत सुटला, म्हणजे आपटे सोडला पण शिंदे मारला. बर शिंदे मारला ती मारला, तो आरोपी आहे म्हणून त्याला त्या ठिकाणी पनिशमेंट त्या ठिकाणी दिली. मग एकाला एक न्याय आणि दुसऱ्याला पळून जाण्याचा आणि सपोर्ट करण्याचा न्याय, ही कुठली पद्धत आहे?
अजून एक सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत की ज्या महाराष्ट्राच्या समोर आल्या पाहिजेत. प्रत्येक स्तरातून त्याचं एन एन्काउंटर झालंय, त्याचं कौतुक होतंय. विकृती ही मी तर म्हणतो ठेचलीच पाहिजे, त्याच्याबद्दल नो डाऊट. पण मित्रांनो, आता हायकोर्टासमोर त्या शिंदेच्या, अक्षय शिंदेच्या वडिलांनी हायकोर्टाकडे त्या ठिकाणी म्हणजे दाद मागितले की त्याच्या त्याच्या मुलाला ठरवून मारलेलं गेलंय किंवा तो बंदूक चालवू शकत नव्हता, तो एक अज्ञानी होता किंवा त्याला तेवढं ज्ञान नाहीये की पिस्तुलीने तीन तीन राऊंड फायर करायचं. पण जे काही अधिकारी आहेत, जे काही सो कॉल्ड स्वतःला काय एन्काउंटर फेम स्पेशालिस्ट वगैरे म्हणतात किंवा अजून जे काही दोन तीन अधिकारी त्याच्यासोबत आहेत, या सगळ्या अधिकाऱ्यांचा हेतू कसा होता, पोलिसांच्या हेतू आणि तपासाबद्दल माननीय हायकोर्टाने संशय व्यक्त केलेला नाही. पण जी काही घटना घडली, तुम्ही चार प्रशिक्षित अधिकारी कर्मचारी जर एका गंभीर गुन्ह्यातल्या आरोपीसोबत माननीय न्यायालयात जात असाल तर तुमच्यासारखे सहा सहा फुटाचे धाडधिप्पाड माणसं असताना सुद्धा तो टीचभर मिसुरड न फुटलेलं आणि सगळ्यात महत्वाचं कुंकू कपाळावर लावणारा पुरुष कदाचित तो कसा काय तुम्हाला ऐकलं नाही किंवा सहन झालं नाही. त्याच्यावर आता हायकोर्टामध्ये जी काही सुनावणी सुरू आहे, सरकारच्या वतीनं सरकारी वकील बाजू मांडतायत, पण या प्रश्न सगळ्या प्रश्नावर ते निरुत्तर झाले आणि मग त्यांनी तकलादू कारण किंवा पळवाट शोधण्याचं काम केलं. मित्रांनो, खरं तर कोपर्डीची घटना असेल, ही असेल, अशा असंख्य मधल्या काळात पण घडून गेल्या. आणि मग ह्या सगळ्या घटना घडत असताना सगळे राजकीय पक्ष आपला म्हणजे राजकीय अभिनिवेश बाजूला ठेवून महाराष्ट्राच्या हितासाठी याच्यावर काय बोलतात का, काय चर्चा करतात का, मी थोडी माहिती सर्च केली. कुठलाही राजकीय पुढारी या प्रकरणावर बोलायला तयार नाही. तर सत्ताधाऱ्यांचं काय चुकेल मग विरोधक त्याच्यावर बोलणार आणि विरोधकांकडे मुद्दे नाहीत म्हणून सरकार विरोधकांनाच टार्गेट करणार. हा जो काही खेळ सुरू आहे हा महाराष्ट्राने ओळखणं गरजेचं आहे एक. आणि दुसरी महत्वाची गोष्ट जी फार महत्वाची आहे की ज्या आरोपी म्हणून ज्यांना सर्टिफाईड केलेलं आहे, ज्या विकृतीला सर्टिफाईड केलेलं आहे, त्यांच्या विरोधात कायदा किती कडक वापरला जातो. आता याच्यावर माननीय हायकोर्टामध्ये आत्ता लाईव्ह हिअरिंग सुरू आहे.
तर त्याच्यात जे प्रश्न उपस्थित झाले ते अत्यंत गंभीर आहेत. सरकार अडचणीत येऊ शकतं, गृहमंत्र्याची नीतिमत्ता किंवा त्यांची भूमिका त्या ठिकाणी आडवी येऊ शकते. लोकांचा कितीही सहानुभूतीचा ट्रेंड जरी अक्षय शिंदेच्या विरोधात असला, अक्षय शिंदे हा विकृतच होता, विकृतच आहे, जनतेमध्ये वापरले जायचे आणि राजकीय मंडळी त्या कायद्याचा जे सोयीनं त्या ठिकाणी वापर करायचा ते सुद्धा फार पेटीव होतं असं मला म्हणायला कुठलीही कोणाच्याही मदतीची गरज उरणार नाही. मित्रांनो, आता सरकार अडचणीत आले. अक्षय शिंदेला मारलं, पोलिसांनी मारलं, प्लॅनिंगनी मारलं, बातम्या वेगळ्या वेगळ्या प्रसिद्ध झाल्या, माध्यमं बातम्या देत आहेत की अक्षय शिंदेंनी स्वतःलाच गोळ्या झाडून त्या ठिकाणी आत्महत्या केली. मीडियातलीच लोक म्हणतात की नाही नाही, याच्यामध्ये अजून वरिष्ठ स्तरावर फडणवीस साहेबांनी सांगितल्यामुळेच कदाचित हे प्रकरण महाराष्ट्रासमोर घेतलं गेलं आणि ते प्रकरण माझ्या मते आत्ता हे महाराष्ट्राच्या जनतेसमोर सुद्धा आलं. आता महाराष्ट्रातल्या जनतेसमोर जर बदलापूरचं प्रकरण आता आलं असेल आणि बदलापूरच्या प्रकरणामध्ये जर महाराष्ट्रातली जनता जर त्या बदलापूर प्रकरणात विरोधात असेल तर मग या सगळ्या प्रकरणाला जबाबदार कोण? या प्रकरणावर चर्चा कोण करणार? या चर्चा म्हणजे याच्यामध्ये कुणालाच काही वाटणार नाही का? पोलीस कुणाच्या बाजूने? आरोपीला शिक्षा झाली पाहिजे यासाठी पोलीस प्रयत्न करतायत का आरोपीला काहीतरी मदत मिळेल म्हणून पोलीस प्रयत्न करतायत, हा सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. मी आता एक विचार करत होतो की माननीय हायकोर्टाने जे पाच गोष्टीवर ऑब्जेक्शन घेतलंय त्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गुन्ह्यामध्ये असं त्या ठिकाणी केलं जातं, तर ते केलंच जात असतं. माननीय हायकोर्ट असं म्हणतं, तुम्ही ज्या म्हणजे तुमच्या हेतूवर अजिबात संशय नाही, पण पोलिसाच्या कमरेची पिस्तूल त्या अक्षय शिंदे नावाच्या आरोपीने हात बांधलेले असताना, चेहऱ्यावर तो काळा कपडा झाकलेला असताना त्यांनी चालवली कशी, ताब्यात कशी घेतली, पिस्टलचं ते वरचं पाठीमागे घेतलं कसं आणि मग तीन राऊंड फायर केले कसे, या प्रश्नाचं उत्तर नाहीये पोलिसांकडे, सरकारी वकिलांकडे पण नाही. आणि फॉरेन्सिक लॅबच्या माध्यमातून त्या सगळ्या जी म्हणजे आता ते पिस्तूल आहे का रिव्हॉल्वर आहे हे सुद्धा पोलिसांना सांगावं लागेल. नक्कीच पोलिसांचा जो काही एक स्वतंत्र कायदा आहे, पोलीस लॉ जो आहे त्याला अजून वेगळ्या वेगळ्या भाषेमध्ये संबोधलं जातं. पोलिसांना कितीही पोलिसांच्या विरोधात कोणीही वागत असेल तरी एखाद्या व्यक्तीला पहिल्याच अटेम्प्टमध्ये डोक्यात गोळी मारण्याचा पोलिसांना आदेश नाही. मी एक कायद्याचा विद्यार्थी म्हणून याच्यावर चर्चा करतोय.
पोलिसांना थेट मारण्याचा अधिकार नाही. माध्यमांवर ते प्रतिनिधी सांगत होता की पोलिसांना कशाचा अधिकार आहे, पोलीस हे त्या आरोपीला जायबंदी करू शकतात, याचा अर्थ तो पुढचं कृत्य करू शकणार नाही, यासाठी पायबंद घालू म्हणजे यासाठी ते पायावर गोळी मारू शकतात जिथं त्याचा जीव जाणार नाही. नंबर दोनची गोष्ट म्हणजे पहिली तुमच्या लक्षात आली, दुसरी सुद्धा लक्षात आली असेल. आता तिसरा जो महत्वाचा मुद्दा आहे की पोलिसांनी त्याला गोळ्या घातल्या, त्याच्या अगोदर पोलिसांकडून त्यांनी बंदूक हिसकावून घेतली. पोलीस धाड धिप्पाड जर असतील, प्रशिक्षित जर असतील तर मग त्याला पकडण्यामध्ये किंवा त्याला अशी का विशेष सवलत दिली होती? आणि याच्यामध्येच एक अजून एक प्रश्न आहे की पोलीस सगळे ड्रेसमध्ये होते का सिव्हिलमध्ये होते? बऱ्याच प्रकरणामध्ये साधे कपडे पोलिसांनी घातलेले असतात. तुम्ही जर ऑब्झर्व केलं तर बघा, तुम्ही मोठे मोठ्या आरोपींना सुद्धा ते कशा पद्धतीने आणतात. मग ते कपड्यातून एक गोष्ट लक्षात, साधे कपडे असतील तर मग पिस्टन कशी काय त्याच्याकडे आली किंवा त्या अधिकाऱ्यांकडे? आणि जर साधे कपडे असतील तर मग हा बनाव रचला गेला का? या मुद्द्यावर त्या ठिकाणी मान्य हायकोर्टाने कडक ताशेरे त्या ठिकाणी ओढलेले आहेत. भले वकील त्याच्यावर उत्तर देतील किंवा त्याच्यावर आर्ग्युमेंट होईल, परंतु पोलिसांच्या हात दगडाखाली नक्की अडकलेले आहेत. एकतर मला असं वाटतं पोलिसांनी हे प्रकरण करण्यासाठी कुणाला आदेश दिले किंवा त्याला मारल्यानंतर परत सहानुभूती मिळेल असं कुणाला काही वाटतं का? पण शेवटी एका व्यक्तीची, भले तो हत्यारा आहे, गुन्हेगार आहे आणि त्याला कायद्याने त्या ठिकाणी शिक्षा होणारच आहे, त्या अगोदर जनतेच्या कोर्टामध्ये हे सगळं घडून आणलं का? आणि मग अशाच प्रकरणामध्ये जेवढे काही बाकीचे आरोपी असतील त्यांना सुद्धा अशीच शिक्षा मिळणार का? मग ते आता म्हणजे नाथाभाऊंना विचारावं लागेल, सत्तेमध्ये प्रमुख पदावर म्हणजे राज्याचे कुटुंब प्रमुख म्हणून बसले त्यांना असेल किंवा देवाभाऊ असतील, या सगळ्या लोकांनी सुद्धा उत्तर देणं याच्यासाठी अपेक्षित आहे की हे जे पाच प्रश्न आहेत ज्याच्यामुळं सरकार कचाट्यात सापडलंय, उत्तरं द्यावी लागतील, न्यायप्रविष्ट भाग आहेत, कदाचित मान्य हायकोर्ट यांच्यावर ताशेरे सुद्धा ओढू शकतं. पण जर हायकोर्ट महाराष्ट्र सरकारच्या विरोधात गेलं तर मात्र तोंड भाजपवाल्यांचे बंद होतील. पण भाजपवाल्यांनी जे तोंडसुख आजच्या दोन दिवसामध्ये घेतलेलं आहे की सगळं प्रकरण मग ते महाविकास आघाडीच्या नेत्यांनी बोलले, भूमिका मांडली किंवा बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, त्याच वेळेस सत्ताधारी भाजपची मंडळी म्हणली बघा ह्यांना एका बाजूला त्याला कठोर शिक्षा पाहिजे आणि दुसऱ्या बाजूला त्याच्या समर्थनार्थ बोलतायत, तर हे दुहेरी भूमिका नाही असं कुणाला वाटत नाही का? तर माझं साधं सरळ म्हणणं आहे, त्याने गुन्हा केलाय ना त्याला शिक्षा झाली पाहिजे, पण शिक्षा ही कायद्याने झाली पाहिजे, माननीय न्यायालयाने दिली पाहिजे, ना की अशा पद्धतीचं काहीतरी म्हणजे स्क्रिप्टेड तयार करून बनाव करून एखाद्याला खरंच आता टार्गेट करायचंय असं जर असेल तर ते भयानक आहे. मित्रांनो, माझी एवढीच आपल्याला विनंती आहे की आपलं कायद्याचं राज्य आहे, लोकशाही समृद्ध विचाराने उभं राहिलेलं राज्य आहे. आता एखाद्या राज्यामध्ये कायद्याचा सगळ्या राज्यांमध्ये लागू होत असेल, देशात कायदा लागू होतो, तर मग अभिनंदन करायला किंवा त्याच्याविषयी सहानुभूती दाखवायला आत्ताच लगेच एवढ्या आठ दहा दिवसात गरज होती का? आणि मग गरज जर असेल तर मग ही गरज ही आरोपीची होती का त्याच्या वकिलाची होती का इतर अजून कोणाची होती का? ह्या बऱ्याच वकील रूपी चष्मेमध्ये जे लपून बसलेली लोक आहेत त्यांच्यापर्यंत लपली, कारण कायद्यापुढे सगळे समान आहेत आणि कायदा हा सगळ्यांना सारख्याच पद्धतीने वागवतो. पण जाणीवपूर्वक काही लोक आपलं काहीच नसताना सुद्धा ते ब्रँडिंग करून खोट्याचं खोटं पण किती मोठं सांगण्याचा जे प्रयत्न करतात तो सगळ्यात महत्त्वाचा अत्यंत दुर्दैवी आहे. माझा सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा मुद्दा हाच आहे की माननीय हायकोर्टाने जर शिंदेचा एन्काउंटर बेकायदेशीर ठरवला आणि सरकार त्या ठिकाणी अपयशी झालं तर महाराष्ट्रात लोकसभेच्या निवडणुका सरकार लगेच घेणार आहे का? कारण त्याची दोन आहेत. बऱ्याच मुलांना बोल बऱ्याच मुलींना लॉ किंवा इतर क्षेत्रामध्ये आपलं काम करायचंय, लहान लहान मुलांना करिअर करण्यासाठी गायडन्सची गरज आहे, त्यासाठी त्यांनी या संदर्भात थोडी माहिती द्यावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जे काही गलिच्छ राजकारण वाचवण्यासाठी किंवा एखादंच छोटासा व्हिडिओ परत परत दाखवण्यापेक्षा या महाराष्ट्राच्या समृद्ध विचारासाठी, विकासासाठी सरकारमधली लोक किंवा प्रशासनातली लोक काही करणार आहेत का, हा माझा थेट सवाल आहे. बाकी जनता सुज्ञ आहे. आणि मित्रांनो, माझी तुम्हाला कळकळीची विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत चला, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला बेल आयकॉन जे आपल्या उजव्या साईडला असतं ते प्रेस करण्याचा प्रयत्न करा. विकृतीचं समर्थन जगात आणि जगाच्या पाठीवर कुठंच होणार नाही. विकृत हे विकृती आहेत आणि विकृत हे वेळीच ठेचले पाहिजेत याच मताचे सगळे आहेत. परंतु विकृती कायद्याने सोडला असता, कायद्याचा धाक त्या ठिकाणी राहिला असता आणि कदाचित हे सगळे घडवून आणण्यामागे ज्यांचे ज्यांचे प्लॅनिंग आहेत त्यांचे मुखवटे टाराटारा फाटले गेले पाहिजेत, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं आहे.
धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.